माफी. सेकंड शिफ्टला आलेल्या शर्वरीने पर्स डेस्कच्या खणात ठेवली. डेस्कवर नेहमीप्रमाणेच आधीपासून ठेवलेल्या बाटलीतलं पाणी प्यायली ती. मिनिटभर तिच्या डेस्कच्या मागच्याच भिंतीवर असलेल्या एसीसमोर ती उभी राहिली आणि मग चेअरवर बसत तिने तिचा पीसी ऑन केला. चला आता हा गडी काही रात्री दहा वाजेपर्यंत बंद होणार नव्हता. तीन ते दहा अशी ड्युटी होती सध्या शर्वरीची रोटेशननुसार. दर महिन्याच्या एक तारखेला ड्युटी बदलत असे स्टाफची. शर्वरीने ट्रेमधील पहिली फाईल कंप्लीट करायला घेतली. एका फाईलला साधारण अर्धा तास. दहा फाईल्स. दाही त्रिक तीस म्हणजे तीनशे, साही पंचे तीस म्हणजे पाच तास, अर्धा तास टी टाईम. माय गॉड, अगदीच कट टू कट हिशोब आहे. शर्वरी शर्वरीने मनात आकडेमोड करत एकदा रिस्टवॉच पाहिलं नि एकदा भिंतीवरचं घड्याळ. दोन्हीतही एकच वेळ दिसतेय ना याची खात्री करून घेत तिने मनातल्या मनात रेडी स्टेडी गो म्हणत पहिली फाईल उघडली आणि त्याचवेळी तिच्या मोबाईलवर मेसेज रिसीव्ह झाल्याचं नोटिफिकेशन आलं. ही पोरंसुद्धा ना, बजावून आले की ऑफिसमध्ये डिस्टर्ब करू नका तरी मेसेज करतील की, आई भूक लागलीय, आता काय खाऊ नि मग काय खाऊ? पर्समधून मोबाईल शोधण्याचं दिव्य पार पाडता पाडता हे वरील विचार धावत होते शर्वरीच्या मनातून. अखेर एकदाचा हाती लागला मोबाईल तिच्या त्या अलिबाबाच्या गुहेत लपलेला. शर्वरीने पाहिलं तर झूम मीटिंगचं इन्व्हिटेशन होतं दीपांकर सरांचं तिच्या लेकीसाठी, सानवीसाठी आलेलं. शर्वरी जराशी बुचकळ्यात पडली. सानवीला दीपांकर सरांचा ऑनलाईन क्लास लावला होता तिने. चित्रकला आणि शिल्पकला शिकण्यासाठी. अतिशय चांगला हात होता सानवीचा ह्या दोन्ही कलांमध्ये. लेकीच्या ह्या तिची पॅशन असलेल्या कलांमध्ये विकास व्हावा असं मनापासून वाटलं होतं शर्वरीला. त्यामुळेच नेटवरच बरंच शोधून दीपांकर सरांचा कॉन्टॅक्ट करून शर्वरीने हा क्लास लावला होता. नववीत असलेल्या सानवीसाठी. शर्वरीला सानवीच्या अकॅडमीच्या अभ्यासाचं अजिबात अजिबात टेन्शन नव्हतं, कारण सानवी त्यातही अव्वलच होती. शर्वरीने घाईतच घरी फोन केला. अगं बाळा, तुला चार वाजता लॉग इन करायचंय दीपांकर सरांच्या क्लासला, शनिवार रविवार सोडून. आज बुधवारचा कसा काय ठेवला क्लास त्यांनी कोण जाणे, तोही असा दुपारचा. बरं मी तुला लॉग इन डिटेल्स पाठवते, तू आपल्या लॅपटॉपवर लॉग इन कर आता. अँड प्लीज do it हां, don't miss, नाहीतर झोपशील. आणि साद काय कर साद काय करतोय बरं? त्याचा होमवर्क झाल्याशिवाय त्याला खाली खेळायला सोडू नकोस. आणि त्याला मस मास्कची आठवण कर गं, त्याची ताई आहेस ना तू बेटा. जरा कर की ताईगिरी. बरं ठेवते मी, बक्कळ कामं पडलीत, येते साडेदहापर्यंत. बाबा येईलच नेहमीप्रमाणे आठपर्यंत. इतकं धाडधाड बोलून शर्वरीने कॉल कट केला.
तिच्या लक्षातही आलं नव्हतं की सानवीने पूर्ण कॉलमध्ये हूं केलं नव्हतं की चू पण का? रात्री साडेदहाला आपल्या ॲक्टिवावरून घरी पोचलेली शर्वरी, तिचा नवरा शै नवरा शैलेश आणि लेक साद बाहेरच बसले होते टीव्ही बघत. सानवी तिच्या रूममध्ये झोपली होती. शैलेश बोलला, अगं Saanvi is not well feeling better हां. जेवायला नको म्हणाली. मी तिला ग्लासभर दूध दिलं आणि त्रिभुवनी कीर्ती दिली त्रिभुवन कीर्ती दिली. ती आराम करते. शर्वरी फ्रेश होऊन सानवीकडे गेली. ती झोपली होती. सानवीच्या कपाळाला, गळ्याला हात लावून पाहिलं शर्वरीने. तिच्या गालाचा पापा घेतला. अंगावरचं पांघरूण नीट केलं आणि शर्वरी प वळली बाहेर जाण्याकरता आणि थबकली ती. पुन्हा आली ती सानवीपाशी. सानवीने डोक्याखाली घेतलेली उशी उजव्या बाजूला बऱ्यापैकी ओली लागली तिच्या हाताला. म्हणजे रडलीय ती उजवीकडे तोंड करूनच झोपली असावी इतका वेळ. आपली चाहूल लागताच कूस बदलली असावी तिने. पण का? किती फ्रेंडली आहोत आम्ही एकमेकींशी. We do R to कशाला? We four are good friends of each other. Saanvi आणि शैलेशचं नातंही किती दृष्ट लागण्यासारखं आहे. पण मग काय झालं काय हिला? शर्वरी दिवा बंद करून खोलीबाहेर गेली. तिघांनी जेवून घेतलं. सगळी आवराआवरी पुसापुशी होईपर्यंत बारा वाजलेत. शर्वरीने सादला झोपायला पिटाळलं आणि ताईला डिस्टर्ब करू नको असंही बजावलं. दरवाजांना कड्या वगैरे लावून बाहेरचे सगळे दिवे बंद करून शैलेश बेडरूममध्ये वाचत पडला होता. लख्ख आवरलेल्या किचनकडे एकदा बघून अन्नपूर्णेच्या फोटोला हात जोडून झाल्यावर शर्वरीने किचनचा लाईट घालवला. पुन्हा एकदा सानवी सादच्या खोलीचा दरवाजा किलकिल करत तिने अंधारातच अंदाज घेतला आतला. दार पुन्हा ओढून घेत शर्वरी आपल्या बेडरूममध्ये आली. बेडरूमचा दरवाजा आतून बंद केला तिने आणि घाईत पलंगावर येऊन बसत तिने शैलेशच्या पायावर टॅप केलं. शैलेश पुस्तक बाजूला ठेवत उठून बसला. काय गं, काय झालं? शैलेश, मला वाटतंय सानवी कुठल्याशा अडचणीत आहे. काय आणि असं का वाटतंय बरं तुला? I don't know. I mean I know. I mean मी आई आहे रे तिला तिची. मला जाणवतंय काहीतरी बिनसल्याचं. अगं ठीक आहे, पण कुठल्या संदर्भात तुला असं वाटतंय? म्हणजे अचानक सुरू झालेली काही शारीरिक
कॉम्प्लिकेशन वगैरे? नाही रे. म्हणजे ते तिचं सहा महिन्यांपूर्वीच सुरू झालंय आणि तिने मला सगळं इत्यंभूत सांगितलंय. पण ते अरे, ती माझ्याशी खूप मोकळी आहे. पण आत्ता मात्र ती काहीतरी लपवतेय माझ्यापासून. I am damn sure Saanvi Saanvi is going through some trouble for sure. हे बघ, तुला जर नक्की वाटत असेल असं, then what are you waiting for? लगेच जाऊया तिच्याकडे. चल. थांब, सादही आहे तिथे. मी जाते तिला इथे घेऊन येते. Okay, hurry up. गेला पूर्ण आठवडा शर्वरी आणि शैलेशने ऑफिसमधून सुट्टी घेतली होती. ते दोघेही ज्याची वाट पाहत होते ते अखेरीस आज घडण्याची शक्यता दिसत होती. शैलेश भिंतीवरील घड्याळाकडे बघत शर्वरीला बोलला, दोन वाजलेत. अजून दोन तास. मी जातो नि घेऊन येतो त्या दोघींना. त्यांना सांगून ठेवल्याप्रमाणे त्या मला स्टेशन रोडवर भेटणारेत.
शैलेश बाहेर पडला. शर्वरीने सानवीकडे पाहिले. प्रचंड घाबरलेली दिसत होती सानवी. काहीतरी सुचून शर्वरीने तिच्या दहा वर्षांच्या लेकाला सादला जवळ बोलावलं आणि बोलली ती, हे बघ बाळा, आता थोड्या वेळाने की नाही आपल्या घरी मोठ्या माणसांची मीटिंग आहे. मग तुला टीव्ही बघता येणार नाही की मस्तीही करता येणार नाही. तेव्हा एक काम कर, तू की नाही ग्राउंड फ्लोअरच्या आपल्या प्राजक्ता मावशींकडे जा. तिथे तुला पियूशी खेळ पियूशी खेळता येईल. मी बोललीय तिच्याशी. तिने दार उघडून उघडंच ठेवलंय बघ तिचं. धावू नकोस, सावकाश जिने उतर. सादही अगदी पडत्या फळाची आज्ञा मानल्यागत सुटला. शर्वरीने पुन्हा बघितलं सानवीकडे. ती खुर्चीवर बसली होती, हा पाय हलवत, हातातला रुमाल चुरगाळून त्याचा बोळा करत. शर्वरी उठून लेकीपाशी जाऊन बसली. तिच्या पायावर हात ठेवत तिने हे हलवायचे थांबवले. तिच्या हातातून रुमालही काढून घेतला तिने. शर्वरीने आपल्या दोन्ही हातांनी सानवीचा चेहरा धरला. दोघींची दृष्टादृष्ट झाली आणि दोघींचाही बांध एकाच वेळी फुटला. शर्वरी सावरली थोड्याच वेळेत, पण सानवीला मात्र आणिक मोकळं होऊ दिलं तिने. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. दारात उभा होता शैलेश आणि त्याच्याबरोबर त्या दोघीही. दोघींचं वय साधारण शर्वरी सानवी एवढीच. समूहात असूनही एकएकटे असलेले ते पाचही जण आता एकमेकांकडे बघत टाळत बसले होते. त्या दोघींपैकी जी सानवीच्या वयाची होती तिने स्वतःचा ड्रेस बदलून सानवीचा एक सलवार कुर्ता घातलेला. ओढणी गळ्याशी चिकटून पाठीवर न सोडता मानेवरून पुढे छातीवर आणलेली. चार वाजायला पाच मिनिटं असताना त्या मुलीने लॅपटॉप उघडला. त्याचा कॅमेरा अंदाजे अशा रीतीने ॲडजस्ट केला की तिच्या हनुवटीपासून खालचा भाग दिसेल आणि तिने लॉग इन केलं झूम मीटिंगमध्ये दीपांकरच्या I D P डब्ल्यूने. समोर दीपांकर होता. वाढलेले केस मागे फिरवलेला, दाढीची खुंट वाढलेला, चष्म्याच्या आडून डोळे फिरवणारा. समोर बसलेल्या मुलीच्या अंगावरून नेहमी अंगावरून म्हणजेच त्याच्या मते सानवीच्या अंगावरून अस्वस्थ होत तो बोलला की त्याला चेहरा दिसत नाहीये. त्या मुलीच्या शेजारी अंतर सोडून बसलेली सानवी बोलली की कॅमेऱ्याचा काहीतरी प्रॉब्लेम आहे. त्यावर दीपांकर खवट हसत बोलला की ठीक आहे, जे हवंय दिसायला ते दिसतंय. ते ऐकून सानवीने आउट ऑफ फ्रेम असूनही नकळत स्वतःची ओढणी सावरली. शर्वरीच्या तळपायाची आग मस्तकात गेली तर शैलेशच्या कपाळाची शीर तडतडू लागली. लॅपटॉपसमोर बसलेल्या मुलीने आणि कोपऱ्यात बसलेल्या तिच्या आईने मात्र शरमेने डोळे मिटले रडतच. त्यानंतर बोलता बोलता दीपांकर चक्क अंगातला सदरा काढत उघडा झाला आणि
हातातल्या मोबाईलवर त्याने कुठलीशी पॉर्न क्लिप लावली. तो मोबाईल त्याने त्याच्या लॅपटॉपच्या स्क्रीनजवळ नेला. हसू लागला तो दात विचकत. अतिशय विकृत भाव उमटले होते त्याच्या चेहऱ्यावर. आता दीपांकर आग्रह धरू लागला की सानवीकडे ओढणी काढण्याचा. दोनेक मिनिटं समजावून, गळ घालून, दरडावून त्याने समजावून सांगितलं. त्याने सांगून बघितलं. आणि आणि अचानक समोर बसलेल्या त्या मुलीने लॅपटॉपचा फ्लॅप वर केला. तिचा पूर्ण चेहरा स्क्रीनवर डिस्प्ले झाला आणि रडत ओरडत तिने विचारलं दीपांकरला, बोला बाबा, ओढणी काढू? लवकर सांगा. खरंच ओढणी काढू? तिची आईही लगेच फ्रेममध्ये आली. तिनेही विचारलं तिच्या नवऱ्याला, काढायचीय ओढणी हिने? बघायचीय का तुम्हाला स्वतःचीच लेकीची छाती? अचानक समोर आपल्या लेकीला, बायकोला पाहून दीपांकर कमालीचा भेदरला. आपल्या लेकीच्या ओढणीकडे चाललेला हात त्याने जीवाच्या आकांताने ओरडत थांबवला. ओक्साबोक्शी रडत होता दीपांकर. हात जोडले त्याने आणि लॅपटॉप बंद करून टाकला. पुढची जवळपास पाच मिनिटंही चारही बायका रडत होत्या. अगदी हमसून हमसून. शैलेश घसा खाकरून बोलू लागला. त्या दिवशी सानवीकडून आम्हाला हा प्रकार कळल्यावर मी तडकच येणार होतो घरी तुमच्या. माझं तर रक्तच उसळलं होतं. आपल्या जीवाच्या तुकड्याला असा गलिच्छ त्रास होत असलेला कोण बाप सहन करेल? पोलीस कं पोलीस कंप्लेंटही करणार होतो. पण शर्वरीने मला थांबवलं. म्हणाली, अशा नीच माणसाला शारीरिक इजा पोचवून काय साध्य होणारे? आठवड्याभरातच शरीरावरच्या जखमा भरतील आणि हा पुन्हा मोकाट धावेल. कदाचित दुसऱ्या कोणाच्या लेकीच्या अंगावर. ह्याला मानसिक जखमा द्यायला हव्यात. ज्या जखमा तो स्वतः मरेपर्यंत भळभळत राहतील. जरी भरल्या तरी निदान खपली आत ठुसठुसत राहतील. मला तर ताबडतोब हिशोब चुकता करायचा होता. पण शर्वरीने तिचं म्हणणं माझ्या गळी उतरवलंच आणि म्हणूनच आम्ही दीपांकरची माहिती काढत काढत तुम्हा दोघींपर्यंत पोचलो. दीपांकरलाही आमच्या लेकीच्याच वयाची लेक असावी हा दैवी योगायोगच. आमच्या गुन्हेगाराला आम गुन्हेगाराला आमची शिक्षा ठोठावून झालीय. आता तुमच्या गुन्हेगाराला तुम्ही तुमची शिक्षा सुनवा. दीपांकरची बायको झरकन खाली वाकत शर्वरीच्या पाया पडली. शर्वरीने अर्ध्यावरच अडकवलं होतं तिला. तिच्या दंडांना धरत दीपांकरची मुलगीही रडत मूकपणे माफी मागत होती हात जोडत सानवीपुढे. सानवीने अर्ध्यावरच थांबवलं होतं तिला, तिच्या हातांना पकडत. धन्यवाद. समाप्त.
तुम्हाला जर ह्या कथा आवडत असतील तर कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका.